भर उन्हाळ्यात गारव्याच्या ठिकाणी केलेली ही भटकंती. तसं भटकंतीला काळ वेळ नसतेच. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कुठल्याही ऋतूमध्ये आपण निसर्गामध्ये मस्त भटकंती करू शकतो. आज आपण आलोय आमच्याच तालुक्यात, राधानगरी तालुक्यातल्या काळम्मावाडी धरणाच्या इथं. राधानगरी तालुक्यातल्या मोठ्या धरणांपैकी एक हे धरण आणि त्यामध्ये निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं हे जवळपास 27 TMC पाणीसाठा असणारं हे धरण. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या खालच्या बाजूला इथं पॉवर हाऊस आहे. हे पॉवर हाऊसमधलं पाणी. या ठिकाणी असणाऱ्या ह्या दोन इंजिनियरनी आम्हाला पूर्ण माहिती दिली इथल्या जनित्रांची, इथल्या पॉवर हाऊसची. पॉवर हाऊसमधनं जे भरमसाठ पाणी बाहेर पडतं ते अशा दोन कॅनॉलमध्ये विभागलं जातं पुढं जाऊन. या ठिकाणी ते दोन कॅनॉलमध्ये डिस्ट्रीब्यूट होतं आहे पाणी. या बाजूला एक पाणी जातं थोडंफार आणि दुसऱ्या बाजूला. आणि इथे गेट आहेत जे ओपन केल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी अशी गेट आहेत ज्यातून ते पाणी वेगवेगळ्या कॅनॉलमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात सोडण्यात येतं. मित्रांनो, काळम्मावाडी धरण, त्याचा विशाल असा जलाशय आणि नदीचा, दूधगंगा नदीचा सुरुवातीचा भाग असा घनदाट जंगलानं वेढलेला आहे. खूप सुंदर ठिकाण आहे. आणि या पुलाच्या खालून एक कॅनॉल पुढं जातो जो जवळपास कर्नाटकपर्यंत पुढं जातो. इथली नदी, ह्याच्या आजूबाजूचं घनदाट जंगल, निसर्ग सौंदर्य खूप भारी आहे, मनाला भारावून जातं. मात्र कडक अशा उन्हाळ्यात सुद्धा असे तुडुंब भरून वाहणार हे कॅनॉल. मुळात राधानगरीच्या पट्ट्यातल्या अशा धरणांचे मी काही व्हिडिओ याआधीही केलेले आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला ते बघायला मिळतील. भरपूर असं पाणी, सह्याद्रीच्या घनदाट जंगल रांगा, यामुळे इथलं निसर्ग सौंदर्य खूप वेगळं आहे, खूप मस्त आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.